विक्रम गायकवाड महोळ तालुक्यातला ठोक बापळ गावचा बोरगाय सर्वांना परिचित आहे विक्रम हात वती एकदा परत आणि शुभम दुधा हा भामणी गावचा आहे कुस्ती चालू आहे त्याचे बाळासाहेब नायक नवरे सोहाळे ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आहेत

कालवा करू नका कुस्ती बघा ती शुभम विरोध विक्रम खाली कोण आहे वर कोण आहे तुम्हाला कळणार नाही हलक्या काजाची माणसं घराकडे जावा कुस्ती बघा विक्रम गायकवाडनं कब्जा घेतलेला आहे डीवायसपी स्ट्रीन केचा पटा खाली उडंकी मारून बनला टाळ्या तरी करा की टाळ्या टाळ्या बाजायला कसली करू शिकत ना का जीएसटी लागते काय